नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की आता राजशिर्के कुटुंबात मात्र गौराईची छान अशी पूजा मांडलेली असते आणि आता खास प्रमुख पाहुणे म्हणून आकाश हा नम्रता आणि ईश्वरी या दोघींची वाट बघत असतो. परंतु आता मात्र तेथे ईश्वरी आणि नम्रता इतक्या छान तयार होऊन आले असतात आणि आता अर्णव तर अगदी मनातून दाखवत नसतो, कारण तो आता खरंच ईश्वरीबद्दल प्रेम आहे आणि ईश्वरीबद्दल आपल्याला काहीतरी वाटतं हे मनामध्ये सारखी त्याला ऐश्वरीची आठवण सतावत असते. परंतु आकाश त्याला सारखा सारखा चिडवत असतो आणि तो मान्य करायला काही तयार नसतो. आणि जेव्हा आता ईश्वरी समोर येते तर आता ईश्वरी समोर आल्यानंतर अर्णव तिच्याकडे एकटक बघत असतो. तेव्हा आता अर्णव एकटक बघत असतो. आता ईश्वरी तर इतकं त्याच्या मनामध्ये बसायला सुरुवात होते आणि तो चक्क ईश्वरीचे चांगलेच जे काही गुण आहे ते अर्णवच्या फक्त अगदी चेहऱ्यासमोर अगदी त्याच्या मनामध्ये येत असतात. म्हणून तो आता ईश्वरीकडे सारखा एकटक बघत आहे. तर आजी आता ह्या दोघांकडे बघते आणि ह्या दोघांना बघून मात्र आता आजी इतकी खुश होते. परंतु मित्रांनो, आता ह्या गौराईच्या पूजेमध्ये होतो एक काही चमत्कार, म्हणजे जो काही राकेश आहे तो अर्णव आणि ईश्वरी या दोघांना एकत्र येऊन न देण्याचे लावण्य वल्लभरी आणि राकेश मात्र बघत असतात. परंतु राकेशलाही माहिती नसतं, कारण आता ईश्वरी तर अर्णवच्या खूपच जवळ जात आहे आणि आता ईश्वरी अर्णवच्या इतक्या जवळ जात आहे, कारण आता जेव्हा तो घरी येतो आणि आत्याला विचारतो की आत्या आज नम्रता दिसत नाही आणि ईश्वरीची सुद्धा दिसत नाही, कुठे गेल्या त्या? तेव्हा आत्या म्हणते की आज मात्र राजशिर्केंच्या घरामध्ये गौराईची काही पूजा वगैरे आहे आणि त्या दोघीसुद्धा अगदी नटून थटून तिकडे गेल्यात. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर आता राकेशला खूप मोठा धक्का बसतो. आता राकेशला धक्का बसल्यानंतर त्याला आता भीती वाटते की तिकडे अर्णव आणि ईश्वरी ही आणखीन काही जवळ यायला नको, नक्की आपल्याला आता हे सर्व काही बघावं लागेल. तेव्हा आता आत्या म्हणते की तिच्यासोबत ती शलाका आहे ना, ती शलाकासुद्धा तिकडे गेलेली आहे. तर शलाका म्हटल्यानंतर आता राकेशची आणखीनच तळपायाची आग मस्तकात जाते. तो आता विचार करतो की ही ईश्वरी ह्या शलाकाच्या खूपच जवळ येते आणि आता मात्र ह्या शलाकाचं काहीतरी आपल्याला करावं लागेल. म्हणून तो आता काहीतरी प्लॅन करण्याचं करतो. आपण ह्या अंजलीला तर आता ह्या घरामध्ये ठेवलं नाही, परंतु आता ही शलाका अगदी आता ह्या ईश्वरीच्या खूपच जवळ आलेली आहे. त्यामुळे आपल्याला असं काहीतरी करावं लागेल की या शलाकाचा सुद्धा बंदोबस्त करून ईश्वरीला आता त्या राजशिर्के कुटुंबाच्या बाहेर ठेवावं लागेल. म्हणून तो लगेच आता प्लॅनच्या तयारीला लागतो. त्यानंतर आता इकडे पूजा वगैरे सगळं काही संपन्न होतं. अविनाश मामा आणि ही वल्लभरी आता ही पूजेला बसत असतात, परंतु आता वल्लभरीला एक टोमणा आजीला मारायचा असतो, कारण आजीच्या मनामध्ये आता ही पूजा ही देवीची ओटी ईश्वरीने भरावं असं तिने ओळखलेलं असतं. म्हणून ती म्हणते की अहो मला तर असं वाटतं की त्या दीडदमडीच्या मुलीलाच तुम्ही ओटी भरण्याचा मान द्यावा, कशाला ही तांदळाची प्रथा.
वगैरे भरायचे, हे ताट वगैरे भरायचे. तेव्हा आता वल्लरी असं म्हटल्यानंतर आता आजीला खूप राग येतो. आजी म्हणते की वल्लभरी, काय करायचे आणि काय नाही हे तुला ठरवायची काही गरज नाही. त्यानंतर आता जेव्हा सगळी काही पूजा विधी झाल्यानंतर आता अविनाश मामा ते ताट उघडतो आणि त्यामध्ये मात्र ह्या शलाकाचं नाव आलेलं असतं. आणि शलाकाचं नाव आल्यानंतर आजी लगेच अगदी मोठ्या मानाने शलाकाला समोर बोलावते, परंतु वल्लभरीचा खूपच जळफळाट होतो. वल्लरी म्हणते की आता ज्या मुलीला आता नवऱ्याने टाकून दिलेला आहे आणि त्या बाईला ओटी भरण्याचा हक्क का दिला जातो, त्या बाईला आपल्या राजशिर्के कुटुंबात या इतका मोठा हक्क. तेव्हा आता आजी म्हणते की अगं तू असं का बोलतेस, अगं शलाकाला जरी तिच्या नवऱ्याने टाकून दिलेला आहे पण तरीसुद्धा ती एक स्त्रीच आहे ना, ओटी भरण्याचा हक्क तिला आहे. तेव्हा अर्णव आणि ईश्वरी दोघेही पुढे येतात. वल्लभरी लगेच शलाकाला लोटून देते. अर्णव ईश्वरी दोघेही पुढे येऊन शलाकाला धरतात आणि दोघंही आता एकाच वाक्यामध्ये थांबा असं एकमेकांच्या आवाजात लगेच एका सोबतच बोलतात. तेव्हा ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्या तोंडातून एक असा शब्द निघलेला बघून दोघे एकमेकांकडे बघत असतात आणि आता दोघेही विचारतात की का तिला हक्क द्यायचा नाही. अर्णव म्हणतो की हे बघा, त्यांच्या नवऱ्याने त्यांना नाकारलं, हा त्यांच्या नवऱ्याचा दोष आहे, एक माणूस म्हणून याची शिक्षा आपण त्यांना का द्यायची, कारण जो काही त्यांचा नवरा होता त्यांनी यांच्यावर अत्याचार केले, अगदी तो जीवेसुद्धा मारण्याची धमकी त्यांना देतोय, परंतु त्यांच्यात त्यांचा काय दोष आहे. त्यामुळे आता मात्र हे जे काही आहे ते थांबवायला हवं, आपल्या समाजामध्ये ह्या चालीरीती आहे त्या थांबवायला हव्यात. म्हणून मात्र आता ईश्वरी आणि अर्णव परत एकासोबतच एका वाक्यात एक शब्द अगदी सेम बोलतात. त्यासुद्धा एक माणूस आहे असं जेव्हा म्हणतात तेव्हा मात्र आता आजीला मात्र या दोघांमध्ये जो काही मान आहे तो दिसतो. आजी लगेच आता इतकी खुश होते, कारण अर्णव आणि ईश्वरी हे एकमेकांसाठीच बनलेले आहेत. कारण आता जेव्हा काही संकट येईल तर त्या संकटात एकमेकांची साथ ते कशी देताल, कारण आता आपल्या सात्विकाचे गुण आहे तर ते ईश्वरीमध्ये पूर्णपणे अगदी ठासून भरलेले आहेत. कारण ईश्वरीच आता अर्णवची साथ संकटात देऊ शकते आणि संकटाविरुद्ध अगदी उभं राहायला आता दोघे मात्र अगदी लढायला सक्षम असतील, एकमेकांची साथ देऊन आयुष्यातील प्रत्येक परिस्थिती ते एकमेकांच्या साथीने सावरतील असे म्हणून आता आजी ही प्रेमाने त्यांची दृष्ट काढते आणि आता अर्णव ईश्वरी अगदी मानाने आता शलाकाच्या हातामध्ये ते पूजेचं ताट देतात. तेव्हा शलाका आपल्या हाताने पूजा वगैरे सर्व काही करते आणि पूजा झाल्यानंतर आता ईश्वरीने आणि जो आता आपली नम्रता आहे या दोघींनी मात्र आता गौराईचं एक छान असं गाणं गायलेलं असतं. तर ते गाणं ऐकून आपली आजी इतकी छान अगदी खुश होते, कारण जे गाणं आपली सात्विका कायम गायची तेच गाणं आज ईश्वरीने तिच्या आवाजात गायलेलं असतं. म्हणून आता अर्णवचे डोळे भरून येतात. अर्णव आता डोळ्यामध्ये खळखळ आपल्या आईची आठवण काढत असतो. आजीचे डोळेसुद्धा भरून येतात, कारण आपल्या आईचं हे गाणं ईश्वरीला कसं माहिती आहे आणि ईश्वरीने आज ते गौराईचं गाणं आपल्या आईचंच गायलं, म्हणून आता आजीला सर्व काही सात्विकाचे क्षण आठवतात. त्यानंतर आता आजी ईश्वरीला समोर बोलावते. तिच्या हाताने पूजा वगैरे करून आता सर्व काही व्यवस्थित सर्वांना प्रसाद द्यायला सांगते. तेव्हा आजी म्हणते की अगं तुला हे गौराईचं गाणं कसं माहिती? तेव्हा आता ईश्वरी खुश होऊन म्हणते, आजी अहो आमच्या इंदोरला असं गौराईची पूजा झाल्यानंतर गाणं वगैरे छान असं म्हणतात आणि आमची जी काही आई आहे तर आई आणि आत्या कायम हे गाणं म्हणायच्यात आणि गौराईची पूजा करायच्यात. तेव्हा आता इंदोरचं जे काही आहे ते प्रत्येक गुण आपल्या सात्विकाचे ह्या ईश्वरीत आहे हे आजीला स्पष्ट दिसते. तेव्हा आजी इतकी खुश झालेली असते आणि आता मात्र तेव्हा आता गुरुजीसुद्धा ईश्वरी आणि अर्णव या दोघांना अगदी छान असा आशीर्वाद देतात. तेव्हा आता आजी म्हणते की हे बघा गुरुजी, मला अर्णव आणि ईश्वरी या दोघांची पत्रिका तुम्हाला दाखवायची आहे. तेव्हा आता आज पत्रिका दाखवायची म्हटल्यानंतर आता वल्लभरीचा आणखीनच जळफळाट होतो. आता वल्लभरी म्हणते की आता ही लावण्या कुठे गेली? या लावण्याला आत्ताच तडफडायला हवं होतं का? आणि आता इथे काय झाले नक्की? आता अर्णव आणि ही ईश्वरी एकत्र येतील आणि आपल्या सगळं स्वप्नांचा चक्राचूर होईल. वल्लभरीला आता लावण्याचा खूप राग येतो, कारण ह्या पूजेला ती असायला हवी होती आणि एकतर बरं झालं ती अंजली येथे नाही. ती अंजली नसल्यामुळे आता मात्र आपल्याला सगळं काही सहज सोपं होईल. तेव्हा आता वल्लभरीला नक्की काय प्लॅन करायचा आहे हे मात्र ती ठरवते. तर आता इकडे राकेशला तर खूप टेन्शन येते की नक्की तिकडे काय सुरू असेल आणि ती ईश्वरी अर्णव एकमेकांच्या सोबत तर नसेल ना, नक्की एकमेकांकडे बघून ते अगदी एकमेकांच्या प्रेमात तर पडले नसेल ना, म्हणून त्याला खूप टेन्शन येत असतं. म्हणून तो आत्याला म्हणतो की आत्या अहो इतका उशीर झाला आहे तरीसुद्धा नम्रताजी आणि ईश्वरीचा अजूनसुद्धा पत्ता नाही, असं इतकं रात्रीचं कुठे येणं असतं का? तेव्हा आता आत्या म्हणते की अहो राकेशजी तुम्ही कशाला इतकं टेन्शन करतात, येतील त्या. आणि लगेच तो आता आत्याला फोन करण्यासाठी सांगतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की आत्या आम्ही लगेच निघतोय. राकेशला आता असं वाटत असतं की आता मात्र आपण तिथे जायला हवं, तिथे काय सुरू आहे ते बघायला हवं आणि आता अंजलीसुद्धा नाही की तेथे नक्की काय आहे हे आपल्याला सांगण्यासाठी. आणि आता मात्र शलाकाही आता ती पूजा वगैरे आपल्या हाताने इकडे करते. तर ईश्वरीला खूपच आनंद झालेला असतो की शलाकाच्या हाताने आज राजशिर्के कुटुंबात गौराईच्या ओटी भरण्याचा मान तिला मिळालेला असतो. आणि त्यानंतर अर्णव आणि ईश्वरी जोडीने पूजा करतात.
आणि आता मात्र सर्वजण इतके खुश असतात. तर आजी म्हणते की हे बघ अगं ईश्वरी, नम्रताजी आणि शलाका, तुम्ही आज मात्र घरी जेवण करूनच जायचं, कारण आज तुम्ही एकट्या नाहीत, एकमेकींच्या सोबत आहात आणि आकाश तुम्हाला सोडवण्यासाठी नक्की येईल. तेव्हा आता आकाश म्हणतो की हो हो, मी तर तुम्हाला सोडवण्यासाठी नक्की येईल. तेव्हा आता ईश्वरीने आपल्या हाताने खूप छान असा स्वयंपाक केलेला असतो आणि ती सर्वांना वाढते. तेव्हा आता सर्वजण अगदी खुश होत असतात, परंतु वल्लभरीचा खूप असा जळफळाट होत असतो. तेव्हा आता राकेश तेथे यायला निघलेलाच असतो की तिकडे काय सुरू असेल. आता ईश्वरी आणि आता नम्रता दोघीसुद्धा घरी गेले असतील, त्यामुळे आता मात्र आपण तिकडे जायला हवं असं आता तो ठरवतो. आणि आता मात्र राकेश तिकडे यायला निघतो, परंतु शलाका तेव्हाच आता बाहेर आल्यानंतर राकेशला पाहते. आता राकेशला तेथे बघितल्यानंतर तिला आता संशय येतो, तर राकेश लगेच आता थोडासा बाजूला जाऊन लपतो. तेव्हा आता इकडे हा राकेश काय करत असेल म्हणून शलाकाला खूप भीती वाटते. शलाका आता ठरवते की आता मात्र या राकेशने आपला पिछा अजूनपर्यंत सोडलेला नाही आणि तो नक्की आपल्याला त्याने धमकी दिलेली आहे, म्हणून आपल्या जीवाला धोका आहे. म्हणून ती आता लगेच आता ईश्वरीला सर्व काही सांगते. ईश्वरीला म्हणत असते की हे बघा, मला आज तुमच्यासोबतच यावे लागेल, कारण तो राकेशजी आहे ना, तो मात्र तो राजेश माझा पिछा काही अजून सोडायला तयार नाही, कारण मी त्याला आत्ताच येथे घराच्या बाहेर बघितलेला आहे आणि आता तो येथूनच पळाला. कारण आता शलाका जेव्हा त्याला बघते आणि जोरात अशी ओरडते, तेव्हा आता ईश्वरी विचार करते की आता हा राकेशजी म्हणजे हा राजेश कोण आहे, त्याला आता इकडे शलाका आलेली आहे कसं माहिती आहे, नक्की आता काहीतरी पाणी कुठेतरी मुरतंय, म्हणून आता सर्व काही आपण शोधायला हवं असं आता ती ठरवते. तेव्हा अर्णव आणि आकाश तेथे येतात आणि ते दोघेही आता विचारतात की नक्की काय झालं. तेव्हा ईश्वरी म्हणते की आता हे जे काही आहे ना आपल्या शलाकाचे जे मिस्टर, तर ते शलाकाचा नवरा ह्या शलाकाला त्रास देण्याचा खूप प्रयत्न करतोय, कारण मागच्या वेळेससुद्धा तो ऑफिसमध्ये आला होता आणि शलाकाला मारण्याची त्याने धमकी दिली होती. तेव्हापासून शलाका खूप घाबरते आणि मी तिला मंजूताईंच्या मावशीकडे ठेवलं होतं, तिकडे ती सेफ होती. परंतु आता कित्येक दिवस शलाकाताई तिकडे राहणार, त्यांना काहीतरी कामधंदा करण्यासाठी मात्र त्या परत ऑफिसला जॉईन झाल्यात आणि आता तो इकडेसुद्धा आलेला आहे. तेव्हा आता तो इकडेसुद्धा आज शलाकाताईंना दिसला म्हणजे नक्की काहीतरी आहे. त्याला इकडे राजशिर्के कुटुंबाचा घराचा पत्ता कोणी दिला असेल, यामागे काहीतरी खास कारण आहे. तेव्हा आता अर्णव विचारतो की तुमच्या काही फोटो वगैरे तुमच्याकडे त्या राजेशचा असेल ना? तर आता शलाका म्हणत असते की एक फोटो होता, परंतु आता मी ईश्वरीकडे ते सर्व काही दिलेले आहे, त्यामुळे असा कोणताही पुरावा त्याने माझ्याकडे ठेवलेला नाही. त्याचं जे काही आयडेंटिटी कार्ड वगैरे, आधार कार्ड सगळं काही त्याने तो अगदी घेऊन गेलेला आहे आणि सगळं व्यवस्थित प्लॅन करून त्याने मला धोका दिला आणि आता मला मारण्याच्या धमक्या देतोय. परंतु आता मात्र मी त्याला घाबरणार नाही. एक ना एक दिवस मी त्याचा चेहरा नक्की त्याच्या सर्वांच्या समोर आणेलच. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की शलाकाताई, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, सर्व काही व्यवस्थित होईल. आणि आता राकेश तर तेथेच लपलेला असतो. आता हा राकेश लपलेला आहे, त्याला सर्व काही अगदी ऐकायला येतं. मग आता तो म्हणतो की ह्या शलाकाचा बंदोबस्त तर आपल्याला करावे लागेल, कारण आता ही राजशिर्क्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचली आणि जर अंजलीला तिने याबद्दल सर्व काही सांगितले तर मात्र आता खूप मोठा प्रश्न होऊ शकतो. म्हणून तो आता ठरवतो या शलाकाला संपवायचं. परंतु आता ईश्वरी आता जे काही डिव्होर्सचे पेपर आहे तर ते डिव्होर्सचे पेपर मात्र उचकताने आता त्यामध्ये तिला आता राकेशविषयी एक असा भयानक पुरावा सापडणार असतो आणि त्या पुराव्याच्या आधारे राकेश मात्र आपल्याला फसवतो हे मात्र आता ह्या ईश्वरीने ओळखलेलं असतं. म्हणून आता ईश्वरी राकेशचा सर्वांसमोर कसा फडशा पाडते आणि राकेश असं का वागत आहे याचा जाब विचारून ती राकेशला कशी पापाची शिक्षा देते हे बघणं आता खूपच रंजक ठरणार आहे. अंजली आल्यानंतर आता घरामध्ये ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्या लग्नाची धूमधडाक्यात कशी तयारी होते आणि राकेश त्यामध्ये येऊन कसा ते प्लॅन फ्लॉप करायला निघतो, परंतु राकेशचाच त्यामध्ये आता खरा चेहरा ईश्वरीसमोर कसा येणार असतो. कारण राकेशने तर आता आत्याला मनावून ईश्वरीबरोबर लग्न करण्याचं स्वप्न पूर्ण केलेलं असतं आणि त्याला आता हे सुद्धा माहिती असतं की आता ईश्वरीच्या वडिलांनासुद्धा मी मनावलेलं आहे, कारण एका गुंडांच्या तावडीतून त्यांचा जीव वाचवल्यामुळे ते आता ह्या लग्नासाठी परवानगी तर मला देतीलच. परंतु आता संजय राकेशचं खरं भांडं कसं फोडतो आणि ईश्वरीसुद्धा हे आता बघणं आता खूपच रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.